याचा अर्थ काय होतो? हा पहिला मुद्दा. <clears throat> दुसरा महत्वाचा मुद्दा की सांगलीमध्ये हे आणखीन अस्वस्थ करणार आहे खरं तर. सांगलीमध्ये अजित पवारांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणात जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे, तुम्ही हे दाखवलंय आणि एक नाही वारंवार दाखवलेलं आहे, त्या चॅनलमध्ये त्या चॅनलच्या इंटरव्ह्यू भाषणामध्ये सांगलीला अजित पवारांनी जे भाषण केलं त्याच्यात अजित पवार असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना घरी बोलवलं, एक फाईल दाखवली आणि त्या फाईलवर इन्क्वायरी लावायची फायनल सही ही देवेंद्र फडणवीसांची होती. आता एक दहा सेकंदात क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगते की सिंचनाचे सत्तर हजार कोटी रुपयाचे आरोप हे देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केले. ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हा सगळ्यात पुढाकार आणि आरोप करण्याचा जो कार्यक्रम केला, आरोप प्रत्यारोप झाले, त्याचा पुढाकार हा देवेंद्र फडणवीसांनी घेतला. आरोप झाले, इन्क्वायरी लागली, आमचं राज्य गेलं, devendrafadnavis या राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांनी शपथ घेतली गोपनीयतेची. हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा. गोपनीयतेची शपथ तुम्ही घेतलेली असताना ज्या व्यक्तीवर, ज्या पक्षावर तुम्ही आरोप केले त्या व्यक्ती आणि पक्षाला तुम्ही फाईल घरी बोलवून घेतली, त्या पक्षाच्या नेत्याला घरी बोलवून घेतलं आणि गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्रीच्या घरात बोलून अजित पवारांना बोलवलं आणि ती फाईल दाखवली. हे मी म्हणत नाहीये, अजित पवार असं म्हणलेले आहेत. त्याच्यामुळे देवेंद्रजी आपको जवाब देना पडेगा की जेव्हा तुम्ही शपथ घेता, गोपनीयतेची शपथ घेता, तुम्ही आम्हाला भ्रष्टाचारी, राष्ट्रवादी काँग्रेसला नॅचरली करप्ट पार्टी हे devendrafadnavis आणि भारतीय जनता पक्ष वारंवार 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 म्हणत आले. मग असं काय झालं की ज्या नॅचरली करप्ट पार्टीवर तुम्ही तुमचे सगळे नेते आरोप करत राहिला, तुम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत आणि महाराष्ट्र करणार असं म्हणत राहिला, त्याच भ्रष्टाचार ज्यांनी केले असा देवेंद्रजींचा आरोप होता. याचा अर्थ आम्ही काय काढायचा? मग तो आरोप खोटा असेल तर देवेंद्रजींना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांनी मान्य केलं पाहिजे की हो, आम्ही चूक केली, आम्ही खोटं बोललो या राज्याशी. आणि अजित पवार जे म्हणतायत की गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना फाईल दाखवली ज्याच्यात अजित पवारांचीच इन्क्वायरी होती, हा गुन्हा नाहीये या राज्यात, या देशामध्ये. हा देश कुणाच्या मनमानींनी किंवा अदृश्य शक्तीच्या मनमानींनी चालत नाही. हा देश कैलासवासी आपल्या सगळ्यांचेच प्रिय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो.
अजित दादा म्हटले की मी बारामतीत साहेबांच्या मुलासारखा आहे. काही लोक इमोशनल गेम करतायत की साहेबांची ही शेवटची निवडणूक आहे.
अरे, साहेबांची शेवटची निवडणूक आहे असे कुठला दुश्मन म्हणतोय? असं कधीच कोणाबद्दल बोलत नाही. अरे तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. हे शॉकिंग आहे जर स्टेटमेंट असेल तर. असं एक तर आदरणीय पवार साहेब इमोशनल कधीच दाखवत नाही. कुठल्याही नेत्याला इमोशन्स दाखवायला अधिकारच नसतो. त्याच्यामुळे आणि अजी गेल्या सहा दशकाच्या राजकारणात अजित शरद पवारांनी कधीही इमोशन्स वगैरे या गोष्टी कधी केलेल्या नाही. त्यांनी कर्तृत्वावर, कष्टाने आणि विकासावरच मतं मागितलेली आहे. आणि मला तुम्ही म्हणताय हे मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट. प्लीज हे दाखवताना पूर्ण रेकॉर्ड करा. तू अर्थात आहेच ना, आम्ही कधी नाही म्हणले.
दादा म्हटले की मी मुलासारखा आहे साहेबांच्या, पुतण्यासारखा.
आणि पुढे पण तुम्ही काहीतरी बोलला
मी मुलासारखा आहे आणि मी जिंकणार. काही लोक इथे इमोशनल राजकारण करतात.
नाही, पण अजून काहीतरी तुम्ही बोलला. तुम्ही म्हणला की शेवटचं इलेक्शन असं म्हण.
हा, शेवटचं शेवटचं निवडणूक आहे साहेबांचं असं म्हणून काही लोक इमोशनल करतायत.
हे पवार साहेबांचं आयुष्य किंवा कुठल्याही व्यक्तीचं, अरे विरोधक असला म्हणून काय, मलाही वाटतं की मोदीजी सौ साल नाही दो सौ साल जी आहे. अरे विरोधक असला म्हणून काय झालं, त्याचं शेवटचं इलेक्शन हे आमचे संस्कार नाही हो. आमची इच्छा आहे प्रत्येकाचं आयुष्य लंबी हो आणि आनंदी हो आणि लढत राहू ना, त्याच्यात काय. हे पहिलं आणि शेवटचं इलेक्शन असल्या गोष्टी कधी आम्ही बोलतही नाही आणि कुणाही बद्दल आम्ही कधी बोलणारही नाही. दुर्दैव आहे जर हे त्यांनी भाषा वापरली
धनंजय मुंडे
काही तुमच्या
असेल तर.
धनंजय मुंडे म्हणाले
गडचिरोली अहेरीच्या उमेदवार भाग्यश्री आत्राम यांच्या पतीची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्यात विवाहबाह्य संबंधापासून खंडणी सगळ्या कबुली केलेली आहे त्यांनी.
वर्षापूर्वी
मी व्हिडिओ पाहिलेले नाही आणि कुठल्याही कुटुंबामध्ये जरी आमच्या विरोधी पक्षाचे असले तरी कुठल्याही कुटुंबाबद्दल इतकं गलिच्छ राजकारण सुप्रिया सुळेंनी केलं नाही आणि कधी करणारही नाही. आमच्या संस्कारातच बसत नाही. आणि विरोधी आमच्या जे लढतात ना त्यांचेही आले तरी असं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि करणारही नाही.
काही पाच वर्षापूर्वी एक बैठक झालेली होती, सत्ता स्थापनेसाठी ही बैठक झालेली होती, ज्या बैठकीमध्ये
भाजपा
पहाटेचा शपथविधी
अजित पवारांसोबतच फडणवीस, गौतम अदानी आणि sharadpawar साहेब देखील होते, असं अजित पवारांनी एका मुलाखतीत म्हटलेलं आहे.
पहाटेच्या शपथविधी पहिले ठरलं होतं बा सोबत जायचं.
एक तर या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारायला लागेल, कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते, रीड माय लिप्स, अशी कुठलीही मीटिंग झाली ह्याची माहिती मला नाही.
अदानीही सोबत होते.
ही झाली का नाही हे मला माहिती नाही. पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं, हे मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, मी झोपले होते, सदानंद सुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टीव्हीवर, जरा टीव्ही लावा. त्याच्यामुळे मला ह्या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला ह्या कुठल्याही मीटिंगबद्दल काही माहिती नाही, पहाटेच्या शपथविधीबद्दलही माहिती नाही. त्याच्यामुळे या सगळ्या पक् याची मीटिंग झाली का नाही, कुठे झाली, काय झाली, या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल. आम्ही कसं देणार? आम्हाला माहितीच नाही तर आम्ही उत्तर कुठून देणार?
ताई, ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाकडून बॅग तपासणी केली जाते, आता यामध्ये devendrafadnavisanनी एक ट्विट केला आहे.
जितेंद्र आव्हाडां
त्यांनी म्हटलं की पाच नोव्हेंबरला त्यांची देखील बॅग कोल्हापूरमध्ये चेक झाली.
सातत्याने विरोधी पक्ष नेत्याच्याच बॅगा कशा होतात? उद्धवजींना टार्गेट केलं जाते रोज, उद्धवजींची, अमोल कोल्हेंची, असं कसं होऊ शकतं? आणि तुम्ही बघा योगायोग की ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये फक्त आमच्या गडकरी साहेबांची तपासणी झाली, बाकी कुठल्या नेत्याची झाली नाही.
देवेंद्र फडणवीसांनी स्वतः ट्विट केलं, आजही त्यांच्या बॅगची तपासणी झाली.
त्यांची झाली आहे, त्यांची पाचला.
आज कशी काय झाली? कारण का टीव्हीवर दोन दिवस एवढं उद्धवजींचं बोलल्यामुळे आज लगेच त्यांची तपासणी झाली. इतके दिवस का नाही झाली आधी? उद्धवजींच्या आधी का नाही झाली? आणि जर झाली असेल तर त्यांनी आधी का नाही सांगितलं? आता सांगून काय उपयोग?
जितेंद्र आव्हाडांमुळे राष्ट्रवादी जितेंद्र आव्हाडांमुळे राष्ट्रवादीचं नुकसान झालं असं धनंजय मुंडे म्हणाले.
एक मिनिट, एक मिनिट, सगळ्या ठीक आहे. नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
भुजबळ साहेबांनी पवार साहेबांवर आरोप केले, शिवसेना पवार साहेबांनीच फोडली असं त्यांनी म्हटलं.
या राज्यात गेले सहा दशकं काय होतं ते पवार साहेबांमुळेच होतं यार. पवार साहेबांवर बोलल्यावर हेडलाईन होते ना, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तर होऊ ना हेडलाईन जरा, काय प्रॉब्लेम आहे का? सशक्त लोकशाहीमध्ये आम्ही जसं बोलतो तसं ऐकायची ताकद आमच्यात असली पाहिजे ना, म्हणून तर ती लोकशाही आहे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.